तुम्हाला पिंक रिक्षा हवा आहे का? जर तुम्हाला पिंक रिक्षा हवा असेल तर त्या संदर्भात मी आपल्या या चॅनलवर वेळोवेळी अपडेट देत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. अगदी कमी वेळेमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आज पुणे येथे जे आहे जे काही पिंक ऑटो रिक्षा जे आहेत तर त्या ऑटो रिक्षाचं वितरण झालेलं आहे. या संपूर्ण ऑटो रिक्षा ज्या आहेत या इलेक्ट्रिक आहेत. पण आता तुम्ही म्हणाल की आम्हाला काय त्याचा फायदा, तर आजच्या या व्हिडिओमध्ये जसं की बघा आपल्याच चॅनलवर या प्रकारची एकदम सविस्तर पद्धतीने माहिती दिली जाते आणि ती माहिती आहे की या पिंक ई ऑटो रिक्षासाठी म्हणजे जो इलेक्ट्रिकचा आहे, पेट्रोल डिझेलची गरज नाही, अशा पद्धतीचा जो ऑटो रिक्षा आहे तर त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट ही आहे की आज एकवीस तारखेला आज एकवीस तारखेला सोमवार रोजी पुण्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सोबत राज्याचे कृषी मंत्री, त्यानंतर राज्याचे महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे हे सं संपूर्ण मान्यवर तिथे उपलब्ध उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला आणि त्यामध्ये एकूण किती ऑटोरिक्षाचे आज वितरण झालेलं आहे, कुणाला झालेलं आहे या संदर्भात सर्व तर सविस्तर माहिती देणारच आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, जसं आपण थंबनेलला लावतो त्याच पद्धतीची माहिती देतो, अजिबात फेक व्हिडिओ किंवा चुकीची माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जात नाही आणि हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. बघा, एक लाख रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे आज या ऑटोरिक्षाची किंमत किती आहे हे पण माहिती पुढे आलेली, स्वतः अजितदादा पवार यांनी ती माहिती दिलेली आहे. या ऑटोरिक्षाची किंमत आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार, म्हणजे पावणे चार लाख रुपये. किती? पावणे चार. यापैकी एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे, ज्याच्यातला एक रुपया पण तुम्हाला वापस द्यायची गरज पडणार नाही. एक लाख रुपये डायरेक्ट तुम्हाला माफ होणार आहेत. त्यामुळे या योजनेच्या संदर्भात आता बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं पण विचार करत असतात की आम्हाला जमेल का? हो जमेल, कोणत्याही लाडक्या बहिणीला चालेल किंवा लाडकी बहीण योजनेची लाभार्थी नसलेल्या व्यक्तीला किंवा महिलेला पण चालेल, पण फक्त महिला पाहिजे. सविस्तर बातमी काय आहे आता बघा, पटपट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काल माहिती आपल्याला सर्वांना माहिती बघा की काल नागपूर येथे समारंभ पार पडला होता, पहिल्या टप्प्याचं वितरण झालं होतं नागपूर या शहरामध्ये. कालच्या बाबतीत मी तुम्हाला अपडेट दिली होती. आज पुण्यामध्ये जे आहे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे इथे वितरण झालेलं आहे. इथे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे बघा, फोटो पण दाखवला आहे तुम्हाला की अजितदादा पवार, आदितीताई तटकरे या संपूर्ण मान्यवर तिथे जे आहेत उप उपस्थित होत्या आणि त्यांच्या उपस्थितीत या सोहळ्याचं जे बघा हे बघा ह्या यांना जे आहे बघा, म्हणजे अशा वेगवेगळ्या ज्या काही पिंक ऑटो रिक्षा ज्या काही आता इथून पुढे ज्या ड्रायव्हर म्हणून त्या भगिनी काम करणार आहेत तर त्यांना जे आहे त्या ऑटो रिक्षाचं वितरण करण्यात येत येत होतं. त्या संदर्भातचे जे काही आहे हे चित्र जे आहेत, फोटो जे आहेत तर ते तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. पहिला मुद्दा, जी माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते ना अशा प्रकारची माहिती तुम्हाला कोणी एकदम सविस्तररित्या समजून सांगणार नाही. पहिला मुद्दा अगदी महत्त्वाचा तो म्हणजे बघा की लाख रुपये, एक लाख रुपये, किती एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे. म्हणजे तुमच्या एकूण पावणे चार लाख रुपयामधले डायरेक्ट एक लाख रुपये मायनस होणार, म्हणजे एक लाख रुपयाचे तुम्हाला डायरेक्ट अनुदान, ते पैसे तुम्हाला द्यायची गरज नाही. मग आता तुम्हाला किती रुपये द्यायची गरज आहे तर त्याबद्दल पण बोलतो.
मग आता एक लाख रुपये अनुदान नेमकं कसं मिळणार आहे याबद्दलची आज माहिती आपल्या पुढे आलेली बरं काही. एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार तर त्यामध्ये राज्य सरकार देणार आहे पंच्याहत्तर हजार रुपये. राज्य सरकार किती देणार आहे? पंच्याहत्तर हजार रुपये. आणि केंद्र सरकारनं काय झालेलं आहे बघा, आता केंद्र सरकारनं पण या पिंक ऑटो रिक्षा योजनेमध्ये बघा पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांनी पण केंद्र सरकारने या पिंक ऑटो रिक्षाच्या भगिनींना त्या पिंक ऑटो रिक्षा घेण्यासाठी पंचवीस हजार रुपयाची सबसिडी घोषित केलेली आहे. म्हणजे केंद्र सरकारची पंचवीस हजाराची सबसिडी आणि राज्य सरकारची पंच्याहत्तर हजाराची सबसिडी सबसिडी म्हणजे अनुदान थोडक्यात एकूण किती झालं? पंच्याहत्तर प्लस पंचवीस, एक लाख रुपयाचं अनुदान. ही काही सोपी अमाऊंट नाही, त्यामुळे तुम्ही पात्र असाल तर नक्की पात्र आहात की नाही या संदर्भात मी काल पण एक व्हिडिओ बनवलेला होता. काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली विचारत, मी नक्की तुम्हाला उत्तर देईलच. सोबत आपल्याला हेही समजून घ्या की एकूण ऑटोरिक्षाची किंमत असणार आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. किती? तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. आता त्यापैकी बघा सदतीस हजार रुपये तुम्हाला भरायचे आहेत, म्हणजे दहा टक्केच रक्कम तुम्हाला भरायची आहे पहिल्यांदा बरं का. पहिल्यांदा दहा टक्के भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला किती कर्ज पडणार, कर्जाचा हप्ता किती पडणार, कर्जाचं व्याजदर किती पडणार, सविस्तर व्हिडिओ सविस्तर माहिती आपल्या या चॅनलवर मिळते, हे तुम्हाला माहिती आहे. नेहमीप्रमाणे तुमच्या मनातले प्रश्न मी घेऊन येत असतो. बघा सदतीस हजार म्हणजे बघा या तीन लाख पंच्याहत्तर हजाराचे बघा तीन लाख तीन लाख पंच्याहत्तर हजाराचे सदोतीस टक्के सॉरी दहा टक्के म्हणजे होते सदोतीस हजार. पहिल्यांदा तुम्हाला सदोतीस हजार डाऊन पेमेंट करायचं आहे. किती? सदतीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं. आता त्याच्यामध्ये जर पंचवीस हजार सबसिडी मिळाली तर मग तर साडेबारा हजार डाऊन पेमेंट करायची गरज पडेल. पण तरी तुम्ही चौकशी करा, तुम्हाला त्या संदर्भात पण ती अपडेट दिल्या जाईल तुम्ही ज्यावेळेस पात्र होताल त्यावेळेस. आता मुद्दा हा आहे की मग हप्ता किती पडणार? हप्ता तुम्हाला पाच ते साडेपाच हजार रुपयाचा हप्ता पडणार आहे. म्हणजे महिन्याला तुम्हाला पाच ते साडेपाच हजार रुपये या परतफेडीने तुम्हाला ते जे काही कर्ज आहे, आता कर्ज किती रुपये राहणार आहे तुमच्यावर बघा की बघा दोन लाख एकसष्ट हजार रुपयाच्या जवळपास कर्ज जे आहे तुमच्यावर राहणार आहे. ही जी काही पिंक ऑटो रिक्षा, कारण एकूण ऑटो रिक्षाची किंमत पावणे चार लाख आहे, तर त्यापैकी संपूर्ण पैसे फिटत फिटत विचार केला तर तुम्हाला दोन कोट सॉरी दोन लाख एकसष्ट हजार रुपयाचं कर्ज आहे, जे की साडेपाच ते पाच हजार रुपये तुम्हाला आता तिथला बँक रेट काय दर काय राहील त्यामध्ये. अच्छा, बँक रेट पण तुम्हाला सांगतो बघा, सध्या जेवढी माहिती पुढे येत आहे त्यानुसार बघा दहा ते अकरा टक्के या व्याजदराने तुम्हाला जे आहे हे कर्ज जे आहे फेडायचं आहे आणि पाच ते साडेपाच हजार रुपयाचे जे आहे तुम्हाला प्रति महिना भरायचे आहेत. त्यामुळे कोणी काळजी करू नका. तुम्हाला जर का तुमच्या तुम्हाला असं वाटत असेल की मीही अशा प्रकारचे एक लाख रुपये अनुदान शासनाकडनं मिळवते आणि यासाठी काय करायचं आहे सर ते सांगा, तर यासाठी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा किंवा आपल्या चॅनलवर जाऊन पहा, तिथे काल पण एक व्हिडिओ टाकलेला आहे कोण कोण पात्र असतील त्या संदर्भात. सर्व ठिकाणी काल नागपूरमध्ये झालं, आज पुण्यामध्ये झालं, उद्या पण हे वितरण होणार आहे, कुठे होणार आहे, काय होणार आहे उद्या पण मी अपडेट देणारच आहे. पण उद्याही वितरण होणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. उद्या किती ऑटोरिक्षा देतात, किती वितरण होतं ते बोलूयात.
ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. परंतु आज बघा, आज एकूण साठ जे आहेत बघा, जवळपास ऑटो रिक्षाचं वितरण झालेलं आहे. पिंपरी चिंचवड आणि पुणे या दोन ठिकाणच्या ज्या भगिनी आहेत तर त्यांना देण्यात आलेलं आहे. बघा, ही खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटेल की बघा पिंक ऑटो रिक्षा तर मिळणार, पण मग चालवायचं कुठे, कोणी चालवायचा? पहिलं तर महिलांनीच चालवायचं हे लक्षात ठेवा. पण कुठे चालवायचं या संदर्भात मेट्रो असेल तर मेट्रोसोबत टाईप केला चालला आहे, विमानतळासोबत पण येणाऱ्या टायमामध्ये सरकार टाईप करणार आहे, किंवा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी माता भगिनींना म्हणजे त्या जे काही ड्रायव्हर असणारी महिला आहे तर त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की त्यांनी फक्त ऑटो रिक्षा तर घेतला परंतु त्यांना रोजगारच मिळत नाही, असं होत नाही. अशा पद्धतीने होऊ नये, त्या संदर्भात सरकार पण काळजी घ्यायला आहे, कुणाला ऑटो रिक्षा द्यायला आहे, कुठल्या एरियात द्यायचा वगैरे वगैरे. त्यामुळे तुमच्या एरियामध्ये तुम्हाला वाटत असेल आमच्या एरियामध्ये सर खूप पब्लिक आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये सर आहे, आम्हाला भेटायला पाहिजे, तर त्यावेळेस तिथे जर तुम्ही पात्र असताना लाभ जर जर फॉर्म भरला तर तुम्हाला पात्र असून तुम्हाला जर फॉर्म भरला आणि तुमच्या त्या एरियामध्ये डिमांड तेवढी असेल तर नक्कीच तुम्हाला ऑटो रिक्षा मिळेल, ज्याच्यामुळे तुम्हाला एक लाख रुपयाचं जे अनुदान पण मिळेल आणि साडेपाच हजार रुपये महिना जे आहे तुम्ही आरामशीर जे आहे त्याच्यातनं त्याच्यावर काम करून तेवढे तुम्ही ते ऑब्व्हियसली फेडू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट मी सांगितलेली आहे, ते म्हणजे पुण्यामध्ये आज वितरण तर झालेलंच आहे दुसऱ्या टप्प्याचं, आणि याचे खूप टप्पे चालणार आहे. दहा हजार ऑटो रिक्षा वाटायचे त्यांना, किती दहा हजार, पाच हजार तर त्यांना सहा महिन्याच्या आताच वाटवायचे. तर त्यामुळे आणखी बऱ्याचशा लोकांनी ज्यांनी जुने फॉर्म भरले आहेत त्यांना आता द्यायलेत, पण नवीन फॉर्म पण भरणे चालू आहेत, हे पण लक्षात ठेवा. आता ते लगेच चालू होतील काही दिवसांनी, मी त्या संदर्भात तुम्हाला अपडेट देणार आहे. पण तुर्तास अंगणवाडी ताईच्या पण संपर्कात राहायचे, त्यांच्याकडे पण या योजनेचा ॲक्सेस म्हणजेच की अर्ज भरण्याच्या प्रक्रियेच्या बाबतीत जे आहे अपडेट येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच येईल. ऑनलाईन पद्धतीने पूर्वी भरले जायचे, पण आता अंगणवाडी ताईंची पण मदत घेतल्या जाऊ शकते, त्या संदर्भात पण माहिती दिलेलीच देणार आहे मी तुम्हाला. पण एक लाख रुपयापर्यंतचे जे अनुदान म्हणजे पंचवीस हजार आता शासन केंद्र शासन द्यायला, ही माहिती नवीन आहे, परत सांगतो आहे, पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानाच्या संदर्भात जे केंद्र सरकार जे पुढे एक पाऊल पुढे घेतलं आहे सरकारने, केंद्र सरकारने, हा अत्यंत चांगलं जे आहे त्यांचं पाऊल आहे. कारण की तेवढंच त्या ऑटोरिक्षाची किंमत जी आहे तेवढंच त्या लाडक्या बहिणीला किंवा त्या हिले महिला ड्रायव्हरला तेवढीच जे आहे त्याच्यामुळे मदत होईल आणि त्यांना तेवढाच तो ऑटोरिक्षा आणखी स्वस्त पडेल. हा ऑटोरिक्षा पूर्णपणे इलेक्ट्रिक आहे, एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे, त्यामुळे केंद्र सरकार त्याच्यावर पंचवीस हजार रुपयाची सबसिडी देत आहे. खूप चांगली गोष्ट आहे. याच यातून एकंदरीत महिला सक्षमीकरण घडेल आणि ज्या रोजगार इच्छुक महिला आहेत, ज्यांना रोजगार हवा आहे, अशा महिला या या पिंक ऑटो रिक्षासाठी जरूर तुम्ही जर का चालू शकत असाल तर जरूर अप्लाय करा. तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.